गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
साहेब, मी अजून काही मागण्या आमच्या भागातल्या सांगतो की आमच्या या कारखान्यावरती चारशे एकर जमीन आहे. चारशे एकर जमिनीवरती आम्ही कारखान्याच्या सगळं वार्षिक सभेमध्ये त्या ठिकाणी ठराव घेऊन एम I D C ला देण्याचा आम्ही त्या ठिकाणी आज आपल्याकडे प्रस्ताव दाखल केलाय. शेजारी मेंढापूर गाव आहे, तिथं सरकारची जमीन आहे, तिथं जर मोठी एम I D C झाली तर माझ्या पंढरपूर तालुक्यात पाच ते सहा रोंगे सरांसारखी इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, पण ही सगळी मुलं पुणे आणि मुंबईला जातात. एम I D C झाली तर माझ्या तरुणांना त्या ठिकाणी इथं मोठा रोजगाराची संधी उपलब्ध होऊ शकते आणि ती जमीन जर कारखान्याची त्या ठिकाणी झाली तर आमच्या कारखान्याची लाईट देखील आम्ही त्यांना देऊ शकतो, म्हणजे आम्हाला दोन रुपये जास्त मिळतील. मी सभासदाला दोन रुपये जास्त देऊ शकतो. आज आमच्या पंढरपूरला पेढा असेल, चुना त्या ठिकाणी चुडा असेल, बुक्का असेल, खेळणी असतील, याचे क्लस्टर देखील डेव्हलप करता येऊ शकते. उदबत्ती असेल, हे प्रसादाचे साहित्य असतील. आज महिलांना त्या ठिकाणी रोजगार निर्मिती होऊ शकते आणि या क्लस्टरच्या माध्यमातून आपल्याला या भागाचं नेतृत्व देखील आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने करता येईल.
पाच मे रोजी Devendra Fadnavis हे प्रथमच विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर आले आणि पुढील तीन महिन्यात विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या कर्जाचे पुनर्गठन करू अशी ग्वाही त्यांनी विठ्ठल परिवारास दिली. यंदा दहा लाखपेक्षा जास्त गाळप केलेल्या विठ्ठल कारखान्याच्या कर्जाचे पुनर्गठन झाल्यास पुढील किमान सात वर्ष तरी विठ्ठल कारखान्यास राज्य बँकेकडून अंतिम कारवाईस सामोरं जावं लागणार नाही. या काळात मागील थकीत कर्ज आणि त्यावरील व्याज विठ्ठल कारखाना साखर उत्पादनावरील अतिरिक्त टॅगिंगच्या माध्यमातून भरू शकणार आहे असंही म्हटलं जातं. विठ्ठल सहकारी साखर कारखाना सुरळीत सुरू राहिल्यास पंढरपूर तालुक्याचं राज अर्थकारणास आणखी गती मिळणार आहेच. मात्र याचवेळी पाच मे रोजी Devendra Fadnavis हे विठ्ठल कारखान्यावर आले असता चेअरमन Abhijeet Patil यांनी Devendra Fadnavis यांच्यासमोर एक प्रस्ताव ठेवला. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची अतिरिक्त जवळपास दोनशे एकर जमीन आणि त्यालगत असलेली मेंढापूर येथील मोठ्या प्रमाणात असलेली शासकीय जमीन या ठिकाणी एम I D C उभारली जावी अशी मागणी Abhijeet Patil यांनी केली आहे. खरे तर मागील चाळीस वर्षापासून या शहर तालुक्यातील रोजगाराच्या संधी शोधत हजारो सुशिक्षित बे बेरोजगार स्थलांतरित होत आलेले आहेत.
पंढरपूर तालुक्यातील कासेगाव परिसरात एम I D C होणार आहे असं आमदार आवताडे हे मागील दीड वर्षापासून सांगत आले आहेत. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये तर त्यांनी अगदी महिनाभरात एम I D सीचं काम सुरू होईल असं वक्तव्य केलं होतं. आता आठ महिने झालं पण काहीही झालं नाही. त्यामुळे आमदार आवताडे हे फक्त हे फक्त आणि फक्त हेडखाली मिळालेल्या निधीवर खुश असतात अशी चर्चा त्यांच्या बाबतीत होत आली आहे. तर दुसरीकडे विठ्ठल कारखान्याच्या परिसरात एम I D सीची उभारणीसाठी चेअरमन Abhijeet Patil यांनी जोरदार पाठपुरावा केल्यास आणि त्यांनी सुचवलेल्या ठिकाणी एम I D C उभा राहिल्यास पंढरपूर तालुक्यातील हजारो बेरोजगार युवकांना रोजगार तर मिळणारच आहे, याचबरोबर विठ्ठल कारखान्याचे अर्थकारण देखील मजबूत होणार आहे आणि चेअरमन Abhijeet Patil यांची राजकीय वाटचाल देखील अधिक प्रभावी ठरणार आहे. मात्र यासाठी पाच मे रोजी विठ्ठल कारखान्याचे चेअरमन Abhijeet Patil यांनी Pandharpur M I D C बाबत Devendra Fadnavis यांच्यासमोर केलेल्या मागणीची दखल घेतली जाणार का आणि स्वतः Abhijeet Patil यांनी ठोस पाठपुरावा करणार का याची उत्सुकता पंढरपूर शहर तालुक्यातील एम I D सीची मागणी करीत आलेल्या सुशिक्षित बेरोजगार युवकांना आणि त्यांच्या कुटुंबियांना लागले आहे.